सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, असं किती सुंदर असं वातावरण झालं आहे. आज सकाळी सकाळीच आभाळ आलं आहे. असं वाटतं की मेघराजा आज बरसणार आणि खरंच पावसाची खूप गरज आहे. तर बघा किती सुंदर वाटतं. असं डोंगराळ भाग आहे इकडे आजूबाजूला आणि शेती पण आहे. इतकं प्रसन्न असं सिटीमध्ये असं वातावरण सहसा मिळतच नाही बघायला. असं मन प्रसन्न होतं. आणि हे बघा किती सुंदर स्वामी समर्थाचं किती छान दिसते, मस्त छान शांतता. ही खाली जमिनीत लावलेली तुळस आहे, इतकं सुंदर तुळस आली ना, मोठी एकदम. आणि हे आमचं आहे छोटंसं मिनी गार्डन. तुम्हाला आवडतं का मिनी गार्डन? किती सुंदर फुलं. आत्ता 8 दिवसापूर्वीचे झाडं आणलेत बरं का आणि आणून लावलेत, पण इतके सुंदर फुलं आलेत ना त्याला का लगेच लागून गेले पाऊस असल्यामुळं. आणि जास्वंदाचं हे खूप मोठं झाड झालेलं आहे. आणि इकडे झालेली आहे आपली पूजा. आणि बघा आज पौर्णिमा चालू होती दुपारनंतर आणि उद्या आहे रक्षाबंधन. तर सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे बघा आपली सुंदर अशी पूजा झालेली आहे. हे सर्व फुलं आपल्या घरात म्हणजे बाहेरचेच आहेत, विकत एकही फुल आणलेलं नाही. पूर्ण देवघर असं आपलं फुलांनी सुसज्ज झालं आहे. तर किती सुंदर वाटतंय. स्वामी महाराज बघा कसे प्रसन्न वाटतंय. आणि आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारी ही भरपूर स्त्रिया वरद लक्ष्मी पण करतात आणि शुक्रवार हा लक्ष्मी मातेचा दिवस आहे. तर दर शुक्रवारी घरामध्ये स्वच्छता आणि वातावरण पवित्र आणि असं सुंदर स्वच्छता असं ठेवावं असं म्हणतात. आणि घरात जाळे जळमाटी ठेवून यांनी लक्ष्मी प्राप्ती होत नाही. जिथे स्वच्छता असेल तिथेच लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. तर स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये तर खूप असे पर्याय सांगतात की लक्ष्मी प्राप्तीसाठी असे करा, तसे करा, श्रीसुक्ताचं पठण करा. आणि श्रीयंत्र आहेच, तर श्रीयंत्राच्या याच्यावर पण दर शुक्रवारी, मंगळवारी किंवा पौर्णिमेला पण कुंकुमार्चन करावे श्रीसुक्ताचं पठण करून. आणि तेच कुंकूनंतर आपण एका डब्बीमध्ये भरून आपल्या सौभाग्यवती स्त्रियांनी दररोज कपाळाला जर लावलं तर आपले सौभाग्य हे अखंड राहते. तर खरंच मी पण तसं करते, रोज लावते तसं.
आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.